नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. बांगलादेशमध्ये हिंदूंवर अनन्वित अत्याचार होत आहेत आणि भारतात मात्र रोहिंग्या आणि Bangladeshi मतदार यादीमध्ये घुसून बसलेले आहेत. जर वेळीच उपाययोजना केल्या नाहीत तर ही मंडळी उद्या इथे सुद्धा बांगलादेशची पुनरावृत्ती करायला मागेपुढे पाहणार नाहीत. भाजपच्या हे लक्षात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे भाजप नेते Kirit Sommaiya, Nitesh Rane, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या विषयावर वारंवार आवाज उठवताना दिसत आहेत. बांगलादेशींना बाहेर हुसकावणं हे देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे खरं तर या विषयामध्ये राजकारण होऊ नये, परंतु ज्यांचं संपूर्ण राजकारण वोट बँकवर चालतं ते या विषयामध्ये कोलदांडा घातल्याशिवाय राहणार नाहीत, ही बाब स्पष्ट आहे. सध्या उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे दोन्ही दगडांवर पाय ठेवून उभे आहेत. त्यांची भूमिका या प्रकरणामध्ये काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या Bangladeshi आणि रोहिंग्यांवर कारवाई सुरू आहे. निवडणुकीच्या काळामध्ये भाजप नेते Kirit Sommaiya यांनी मालेगावच्या संदर्भात एक प्रकरण समोर आणलं होतं. मालेगावच्या बँकांमध्ये कोट्यवधी रुपये डिपॉझिट करण्यात आले होते आणि हा पैसा निवडणुकीसाठी वापरण्यात आला होता. आता त्याचीच एक पुढची कडी Kirit Sommaiya यांनी चव्हाट्यावर आणलेली आहे. त्यांनी असा दावा केला आहे की मालेगावमध्ये 1110 बांगलादेशींना जन्माचे दाखले देण्यात आलेले आहेत. अर्थात हे सगळे दाखले बनावट आहेत. जन्माचे बनावट दाखले बनवण्याची मुळात गरज का पडते? एकदा का तुमचा जन्माचा दाखला बनला की सिद्ध होतं की तुम्ही भारताचे नागरिक आहात. मग तुमच्या नावाने रेशन कार्ड बनतं, मग तुमच्या नावाने आधार कार्ड बनतं, मतदार यादीमध्ये तुमची एंट्री अगदी सहज होऊन जाते आणि त्याचसाठी सुरुवातीला जन्माचा बनावट दाखला बनवला जातो आणि हे महानगरपालिकेचे अधिकारी, राजकीय नेते यांच्या आशीर्वादाशिवाय, वरदहस्ताशिवाय अशक्य असतं. आणि त्यामुळे Kirit Sommaiya यांनी या मंडळींवर कारवाई करा अशा प्रकारची मागणी आता सत्ताधाऱ्यांकडे केलेली आहे. जे जे पक्ष मुस्लिम मतांचे लाभार्थी आहेत ते ते पक्ष Bangladeshi आणि रोहिंग्यांच्या वस्त्या कशा वाढतील याचे प्रयत्न करतायत. दिल्लीमध्ये याच मुद्द्यावरून राजकारण तापलं आहे. भाजपचे नेते आणि केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी आम आदमी पार्टीवर हाच आरोप केलेला आहे. आम आदमी पार्टीचे आमदार Bangladeshi आणि रोहिंग्यांना दिल्लीमध्ये स्थायिक करण्यासाठी मदत करतायत, त्यांना मोफत पाणी आणि वीज देत आहेत अशा प्रकारचा आरोप हरदीप सिंग पुरी यांनी केलेला आहे. आणि याच मुद्द्यावरून आम आदमी पार्टी आणि भाजपमध्ये दिल्लीत जोरदार हाणामारी सुरू आहे असं चित्र निर्माण झालेलं आहे. भाजप नेते आणि महायुती सरकारमधले मंत्री Nitesh Rane हे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर कायम आक्रमक असतात. त्यांचं ताजं विधान आहे, महाराष्ट्र Bangladeshi आणि रोहिंग्या मुक्त करायचं आहे. नितेश राणेंना हे विधान करण्याची गरज का वाटली असावी? मुंबईचं आपण उदाहरण घेऊ. मुंबईमध्ये अनेक झोपडपट्ट्या आहेत. यातल्या काही झोपडपट्ट्यांमध्ये आपल्याला 4-4, 5-5 मजली झोपड्या दिसतात. या एका एका घरामध्ये 10-10, 15-15 लोकं राहत असतात, अनेकदा त्यापेक्षासुद्धा जास्त असतात. मुंबईमध्ये ज्या झोपडपट्ट्या आहेत त्याच्यामध्ये मुस्लिम वस्ती कोणती आणि हिंदू वस्ती कोणती हे जर तुम्हाला ओळखायचं असेल तर एक छोटासा फरक लक्षात घ्या.
मुस्लिम वस्त्यांमध्ये तुम्हाला 4-4, 5-5 मजली झोपड्या दिसतात. अशा प्रकारच्या झोपड्या हिंदू वस्त्यांमध्ये तुम्हाला दिसत नाहीत. कारण स्पष्ट आहे की या अशा वस्त्या असतात जिथे पालिकेचे अधिकारी सोडा, पोलीससुद्धा जायला कचरतात. या झोपडपट्ट्यांमध्ये प्रशासनाला मज्जाव असतो, इथे प्रशासनाला नो एंट्री असते. मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे, नवी मुंबई या शहरामध्ये Bangladeshi रोहिंग्यांची संख्या का वाढते? या प्रश्नाचं उत्तर सोपं आहे. रोटी, कपडा और मकान या माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहेत आणि या तिन्ही गरजा या शहरांमध्ये अगदी सहजपणे भागवता येतात. अनधिकृत झोपडपट्टीमध्ये तुम्हाला निवारा मिळतो, बोगस जन्माचा दाखला असेल तर तुम्हाला रेशन कार्ड मिळतं, पोटापाण्याची तुमच्या सोय होते. या घुसखोरांकडे सगळी कागदपत्रं असतात, त्यामुळे त्यांना इथून हुसकवणं खूप कठीण असतं. यांना जर रोखायचं असेल तर यांना घुसखोरांपासून मतदार बनवणारी जी यंत्रणा आहे ती यंत्रणा मोडून काढण्याची गरज आहे, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सरकारी अधिकारीसुद्धा सामील आहेत. या Bangladeshi आणि रोहिंग्यांना जन्माचा बोगस दाखला देणारे, रेशन कार्ड बनवून देणारे, आधार कार्ड बनवून देणारे आणि या कागदपत्रांच्या आधारावर मतदार यादीमध्ये त्यांना रेड कार्पेट मिळवून देणारे जे लोक आहेत, जे एजंट आहेत, जे सरकारी अधिकारी आहेत, त्यांना बेड्या ठोकल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. भाजपने या प्रश्नाचं गांभीर्य ओळखून या प्रश्नावर अत्यंत आक्रमक अशी भूमिका घेतलेली आहे. परंतु मवियामधले जे घटक पक्ष आहेत ते या प्रश्नावर अजून तरी तोंड उघडायला तयार नाही आहेत. एखाद्या शहरामध्ये जेव्हा लोकसंख्या खूप मोठी असते तेव्हा अशा प्रकारच्या घुसखोरांना रिचवण्याची त्या शहराची क्षमतासुद्धा प्रचंड मोठी असते. आपण मुंबईचं उदाहरण घेऊ. मालवणीसारखा भाग आहे, मुस्लिम मोहल्ला आहे. या वस्तीमध्ये पूर्वी हिंदूंचा बऱ्यापैकी टक्का होता, परंतु हळूहळू तिथे मुसलमानांचा टक्का वाढत गेला आणि हिंदूंची संख्या कमी कमी होत गेली, कारण हिंदू तिथून पळ काढायला लागले. आता इथे मुसलमानांची संख्या वाढते कशी? हेच लोक जे बाहेरून येत आहेत, बाहेरून घुसखोरी करतायत, अशा लोकांना मालवणीसारख्या वस्त्यांमध्ये आश्रय मिळतो. शिवाजीनगर, बैंगनवाडी, मानखुर्द, अणुशक्तीनगर या सगळ्या मुंबईतल्या ज्या वस्त्या आहेत, ज्याला आपण मुस्लिम मोहल्ले म्हणतो, त्या वस्त्यांमध्ये या Bangladeshi घुसखोरांना, रोहिंग्यांना रिचवलं जातं, त्यांना तिथे बसवलं जातं. देशातल्या विविध शहरांमध्ये Bangladeshi आणि रोहिंग्यांची संख्या वाढते आहे, हा निश्चितपणे चिंतेचा विषय आहे. परंतु याच्यावर जर उपाय शोधायचा असेल तर या प्रकरणामध्ये सखोल अभ्यासाची गरज आहे. यांच्या पाऊलवाटा धुंडाळण्याची गरज आहे. बांगलादेशमधून हे निघतात कसे, भारतात प्रथम कोणत्या राज्यामध्ये येतात, तिथून ते विविध शहरांमध्ये कसे जातात, या सगळ्या पाऊलवाटा जोपर्यंत आपण लक्षात घेत नाही, ही साखळी जोपर्यंत आपण शोधून काढत नाही, त्यांचे आश्रयदाते कोण, त्यांना निवारा कोण देतं, त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था कोण करतं, याचा जोपर्यंत आपण शोध घेत नाही तोपर्यंत ही साखळी तोडणं खूपच कठीण आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे दिल्ली विधानसभा निवडणुकांमध्ये Bangladeshi आणि रोहिंग्यांच्या घुसखोरीचा मुद्दा प्रचंड गाजतोय आणि वाजतोय सुद्धा. महाराष्ट्रामध्ये सुद्धा हेच होणार आहे. महाराष्ट्रामध्ये जेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुका होतील, या निवडणुकांमध्ये Bangladeshi घुसखोरांचा मुद्दा गाजणार सुद्धा आणि वाजणार सुद्धा. उबाठा शिवसेनेने या प्रकरणी आपली भूमिका अद्याप स्पष्ट केलेली नाही आहे. काही महिन्यांपूर्वी उबाठा शिवसेनेची एक बैठक झालेली आणि या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना असा संदेश देण्यात आलेला, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना असं सांगितलेलं की हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन घरोघरी जा. याचा अर्थ हिंदुत्वाच्या मुद्द्यावर उबाठा शिवसेनेने कमबॅक केलेलं आहे अशातला काही भाग नाही आहे. ही दुहेरी भूमिका आहे, दोन दगडावर पाय ठेवून चालण्याची भूमिका आहे आणि उद्धव ठाकरे हीच भूमिका या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा स्वीकारतील असं दिसतं आहे. म्हणजे बाहेर हिंदुत्व दाखवायचं आणि निवडणुकीच्या काळामध्ये मुल्ला मौलवींना जमवायचं आणि बंद दारात त्यांच्या बैठका घ्यायच्या आणि त्या बैठकांमध्ये खलबतं करायची. म्हणजे मुस्लिम मतांचा मोह जो उद्धव ठाकरेंना पडलेला तो मोह अद्याप उद्धव ठाकरे यांनी सोडलेला नाही आहे. गेल्या काही दिवसातल्या घटना जर आपण आठवल्या तर आपल्या लक्षात येईल की मुस्लिमांचे मसीहा ही प्रतिमा त्यांना काही सोडायची नाही आहे. या प्रतिमेच्या अजूनही ते प्रेमात पडलेले आहेत आणि त्याच्यामुळे हिंदुत्वाच्या मार्गावर परत येणं उद्धव ठाकरेंना तसं कठीणच आहे. महायुतीचं सरकार Bangladeshi आणि रोहिंग्यांच्या विरोधात कारवाई करत आहे. ही कारवाई सुरू झालेली आहे, परंतु ही कारवाई अद्याप व्यापक प्रमाणामध्ये आणि आक्रमकरित्या सुरू झालेली नाही आहे. Bangladeshi कुठे 4च्या संख्येने पकडले जात आहेत, कुठे 2च्या संख्येने पकडले जात आहेत. त्यामुळे घाऊक प्रमाणामध्ये कारवाई सुरू झालेली नाही आणि त्यामुळे महाविकास आघाडीतले जे घटक पक्ष आहेत त्यांनीसुद्धा या प्रकरणामध्ये थांबा आणि वाट पहा अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. जेव्हा महायुतीचं सरकार बांगलादेशींच्या विरोधात व्यापक प्रमाणात आणि अत्यंत आक्रमकपणे कारवाई सुरू करेल, प्रत्येक बिळातून शोधून त्यांना खेचून बाहेर काढेल, तेव्हा मात्र त्यांचे हे जे आश्रयदाते आहेत राजकीय पक्ष ते सगळे बाहेर येतील आणि मानवाधिकाराच्या नावाखाली त्यांची पाठराखणसुद्धा करतील आणि तेव्हा महायुती सरकारचा कस लागणार आहे. तेव्हा जर महायुती सरकारने यांच्यावर बुलडोजर चालवला तर महाराष्ट्राच्या जनतेचा विश्वास बसेल की महायुतीचं सरकार Bangladeshi आणि रोहिंग्यांच्या विरोधात कारवाई करण्याबाबत अत्यंत गंभीर आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये व्हिडिओग्राफर म्हणून अजय क्षीरसागर आणि व्हिडिओ एडिटर म्हणून वैष्णव दुबळे यांनी काम पाहिलं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.